नमस्कार, एस एम आर न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, अजित पवारांकडून योग्य वेळी कर्जमाफीचे आश्वासन, योजनांच्या अंमलबजावणीवर भर. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार यांनी आज अकोल्यात शेतकऱ्यांना योग्य वेळी आणि योग्य प्रकारे कर्जमाफी देण्याचं स्पष्ट आश्वासन दिले आहे. सरकारचा शेतकऱ्यांना कर्जमाफी नाकारण्याचा कधीही विचार नव्हता, असे त्यांनी यावेळी सांगितले. अकोला आणि वाशिम जिल्ह्यांच्या संयुक्त विकास आढावा बैठकीनंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी त्यांनी गेल्या आर्थिक वर्षात अकोला आणि वाशिम जिल्ह्यांच्या जिल्हा नियोजन समितीचा केवळ नव्वद टक्के निधी खर्च झाल्याबद्दल खेद व्यक्त केला. जवळपास तीस कोटी रुपये परत गेल्याचे सांगत निधी वेळेत खर्च न होण्यामागे यंत्रणांमध्ये समन्वयाचा अभाव असल्याचे निरीक्षण त्यांनी नोंदवले. यंदा वेळेवर आणि उद्दिष्टपूर्ती करणारी अंमलबजावणी होणे अत्यावश्यक असून यासाठी संबंधित यंत्रणांना कठोर सूचना देण्यात आल्याचे त्यांनी स्पष्ट केले. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी बी बियाणे, खतांची उपलब्धता आणि पीक कर्ज वाटपाचा सविस्तर आढावा घेतला. राज्यात बी बियाण्यांचा पुरेसा साठा असून डीएपी खताची काहीशी टंचाई भासत असल्याचे त्यांनी सांगितले. या संदर्भात कॅबिनेटमध्ये निर्णय घेण्यात आले असून कृषी विभागाला तत्काळ उपाययोजना करण्याचे निर्देश दिले आहेत. खत आणि बियाण्यांच्या वितरणात लिंकिंग केल्याच्या तक्रारींबाबत बोलताना असे प्रकार आढळल्यास नागरिकांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करावी, असे आवाहन पवारांनी केले. दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल आणि शेतकऱ्यांची लूट खपवून घेतली जाणार नाही, असा इशाराही त्यांनी दिला. यावेळी राज्यमंत्री इंद्रनील नाईक, आमदार संजय खोडके, अमोल मिटकरी, किरण सरनाईक तसेच वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते.